हा जे आपले मित्र आहेत त्यांना आता आपल्या आमचं जे गावचं देऊळ आहे ते देऊळ दाखवायला घेऊन चाललेलो आहे. आणि आजच्या दुपारच्या मेनूमध्ये आहे पनीर मटर मसाला, डाळ, इथे आहे भात आणि इथे आपली रात्रीची भाकरी आहे. ही मुंबईची आलेली काठी बघा, किरव्या पकडता इथं. खालून असा वरती ये, ठीक आहे, इथे तुला काय भेटणार. असं छान असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आपले हे केदारलिंग मंदिर आहे काटवलीचं.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गाग आणि तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आहोत कोकणात म्हणजेच गावीच आणि आपला आज कोकणाला दुसरा दिवस आहे. तर आपल्या मुंबईवरून जे मित्र आले त्यांना आपल्या बघ- घराच्या बाजूला जो असला ओढा आहे त्या ओढ्यामध्ये घेऊन चाललो, आंघोळ करायला चाललो. आता छान असं ऊन पडलेलं आहे, तर या ओढ्याचा आम्ही मस्त की आनंद घेतो. तो तुम्ही बघा कसा आनंद घेतो मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमच्या घराच्या बाजूला जो छोटासा ओढा आहे तो ओढ्यामध्ये आपण मस्त की मजा करणार आहोत, आंघोळ करणार आहोत. त्याच्यानंतर काटवलीचं केदारनाथाचं जे मंदिर आहे ते मंदिर पण आपण बघायला जाणार आहोत. याचा अर्थ आपण छोटीशी एक भटकंती करणार. सध्या जुलैचा महिना चालू आहे, सततच्या पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे कोकणातलं वातावरण एकदम हिरवंगार झालेलं आहे. छान सुंदर असं निसर्ग कुठला खिललेला आहे. तर असा आपला छोटासा व्हिडिओ असताना मित्रांनो, चला तर मग आपला करूया व्हिडिओला सुरुवात. संतोष पण आलेला आहे, निसर्गाचा आस्वाद. खालून असा वरती ये, ठीक आहे, इथे तुला काय भेटणार. ते खाली आपल्या घराच्या खाली छोटा पर्याय आहे ना, त्या पर्यातून खाली असा वरती आहे इकडे. ही मुंबईची आलेली काठी बघा, किरव्या पकडता इथं.
अरे एक इकडे ये ना.
दोघा काय नवरा बायको आहेत का हातात हात घातला नाही? बसा एकदम मस्त दगडावर, हा असं पाय सोडा पाण्यामध्ये, निसर्गाचा आस्वाद घ्या.
Thank you. अरे कोकण सहा महिन्यांनी मी एकटा येणार. मला रिझर्वेशन द्या ना.
आहेत का?
हो सर, माझ्याकडे पण आहे, या.
अहो माझ्या सर या, अहो
पण या ना.
तू पडशील, शांत राहा तू.
तुम्ही नाही येणार सर? आज गरम आहे.
या सर या.
तू शांत राहा रे.
चल येतोय.
बरेच व्हिडिओमध्ये तुम्ही आपला बघितला असेल, सुंदर असं हे तलेकरी मातेचं मंदिर दिसतंय आणि मंदिराचं जे रूप आहे पावसामुळे बघा असं एकदम खिळून उठलेलं आहे. तर आपला हा घराकडे जाणारा रस्ता आहे, ओढ्यापासून आपल्याकडे घराकडे जाणारा रस्ता आहे. तर पावसामुळे बघा असं एकदम बारीक बारीक असं हिरवंगार गवत असं रस्त्याला आलेलं आहे. आणि समोर तुम्हाला दिसतंय हे आपलं नवीन बांधलेलं घर आहे. तर मित्रांनो आता दुपारचं जेवण झालेलं आहे. तर मित्र सर्व आपले जेवायला बसलेले आहेत, तर बघू शकता तुम्ही. आणि आजच्या दुपारच्या मेनूमध्ये आहे पनीर मटर मसाला, डाळ, इथे आहे भात आणि इथे आपली रात्रीची भाकरी आहे.
दादा भाकरी पाहिजे?
आणि आजचा जे मेनू करणारे आहेत आपले बारकू पवार आहे, विलास कदम आहे.
हो, भाकरी पाहिजे.
चला तर मित्रांनो सर्वांनी जेवायला या. चला तर मित्रांनो आता आपलं दुपारचं जेवण पण झालेलं आहे आणि आता आपण निघालोत.
अरे हा मला सँडल घालूया ना.
जे आपले मित्र आहेत त्यांना आता आपल्या आमचं जे गावचं देऊळ आहे ते देऊळ दाखवायला घेऊन चाललेलो आहे. आणि आज मस्त छान असं ऊन पण पडलेलं आहे. खाली असती अरे खाली असती हा, इथे इथे घस घसरुंडी आहे. छान असं आता वातावरण आहे कोकणातलं. आणि आज जरा पाऊस नाही, मध्ये पाऊस पडतोय, थोडंसं ऊन पण येतंय, छान वाटतंय एकदम. गवत बघा किती वाढलेलं आहे इकडं, बघा किती गवत वाढलं बघा, चारा आहे हा.
आमचं गावचं जे मंदिर आहे केदारलिंगाचं, ते मंदिर बघायला चाललो आहे आम्ही. आणि असंच आपल्या गावात आपण फेरफटका मारतोय आणि असाच सुंदर असा पावसाचा आपण आनंद घेतोय. हा रोड गेला देवरुखला आणि इकडचा हा रस्ता गेला आहे घागवाडीमध्ये. इथे पुढे घागवाडी आहे, गुरववाडी आहे, अशा बऱ्याच इकडे वाडी आहेत. आणि समोर दिसते हे आपली काटवली ग्रामपंचायत आहे. ते सध्या बांधकाम चालू आहे. पहिली बैठी स्वरूपाची होती, आता ही दोन मजली बिल्डिंग बांधलेली आहे. आणि बघा मस्त आहे की पाऊस आता दहा मिनिटापूर्वी मस्त पाऊस पडून गेला, त्याच्यानंतर बघा असं हे ऊन आलेलं आहे. आता सध्या आता श्रावणासारखा ऊन पावसाचा खेळ चालू आहे. काय व्ह्यू आहे बघा मित्रांनो. हे काय मेडिकल आहे, छोटंसं दवाखाना पण आहे इकडे. काय मग खत टाकताय काय? कुठला युरिया आहे काय? ही शाळा आहे, ही बघ, ही आमची शाळा आहे, काटिवली शाळा. आमच्या तलेवाडीच्या पुढं आता घागवाडी आहे. तर आपण आता घागवाडीच्या इकडे आलेलो आहोत. तर आपल्या आता पुढे तुम्हाला जो ब्रिज दिसतोय समोर, तो ब्रिज क्रॉस केला का आपण घागवाडीमध्ये प्रवेश करतो. या हा पहिला ब्रिज होता, तो ब्रिज एकदम खराब झाला होता. त्याच्यानंतर हा दुसरा इथे ब्रिज बांधलेला आहे मोठा. लेफ्ट साईडला गेले की आपली सान आहे, तुम्हाला लांबून दाखवतो मी आमची जी सान इथे पालखी बसते ती तुम्हाला दाखवतो मी. त्याच्या आजूबाजूला आता सर्व शेती असते. ही आमच्या गावची बघा सान आहे. इथे आपल्या शिमग्यामध्ये पालखी तर ठेवली होते सानेवर. तर ही आमच्या काटिवलीची सान आहे. त्याच्या आजूबाजूला बघू शकता छान सुंदर अशी भात शेती केलेली आहे. आता आपण घागवाडीमध्ये आहोत. आता इथून हा राईट साईडचा रस्ता गेला आहे आपल्या मंदिराच्या दिशेने. सुंदर असं बघा जंगली फुल दिसलं बघा मित्रांनो. कुठल्या प्रकारचं फुल आहे माहिती नाही, पण बघा ना काय सुंदर असं दिसतं बघा, एकदम फुलांचा गुच्छ आहे एकदम. तर मित्रांनो आता आपण मंदिराच्या इकडे पोचलो आहोत. छोटंसं बघू शकता पाटी आपला थोडंसं चढण आहे. संतोष पाटी येतो, दमला आहे. आता समोर इकडचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो मित्रांनो. समोरचा व्ह्यू बघा काय सुंदर असा व्ह्यू आहे बघा, काय सुंदर बघा. समोर तुम्हाला डोंगर दिसतात, त्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसतात तुम्हाला सर्वीकडे.
श्री केदारलिंग ग्राम मंदिर काटिवली. चला तर आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया मित्रांनो. सुंदर छान असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आपले हे केदारलिंग मंदिर आहे काटवलीचं. राईट साईडलाच बघू शकताय चंडिका मंदिर आहे, छोटं खाणी असं आहे. इथं चंडिका देवीची मूर्ती आहे. हे बघा आतमधल्या साईडला तुम्ही बघू शकता चंडिका देवीची मूर्ती आहे. त्याच्या बाजूला पण अजून दोन छोट्या छोट्या मूर्त्या आहेत अशा. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ तुम्हाला दोन छोटे असे हाती दिसतात बघा. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतोय. तुझा येतो रे बाबा. मेन मंदिरात आल्यानंतर समोर तुम्हाला बघा छान सुंदर अशी काळ्या पाषाणामध्ये असलेली नंदीची मूर्ती दिसते. त्याच्या बाजूला बघा दोन अशा मोठ्या अशा घंट्या दिसत आहेत. आणि समोर तुम्हाला दिसतो तो हा केदारलिंग मंदिराचा मुख्य गाभा आहे. आणि इथं ही आमची गावची पालखी आहे बघा, पालखी दिसते तुम्हाला इथे. इकडे ढोल ताशे पण ठेवलेले आहेत. ही जाखाट्या देवीची मूर्ती आहे. आणि या साईडला आहे श्री गणपतीची मूर्ती आहे बघा. आणि समोरच तुम्हाला बघा कासवाची आणि नंदीची अशी मूर्ती दिसते बघा, छान सुंदर सुबक अशी. हे बघा समोर तुम्हाला दिसते ती आहे केदारलिंगाची मूर्ती आहे. दरवाजा बंद आहे त्याच्यामुळे क्लिअर अशी दिसत नाही तुम्हाला. जे मेन मंदिराचा जो गाभ आहे त्याच्या बाजूला एक छोटं असं मंदिरासारखं बनवलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या जुन्या ज्या मूर्त्या होत्या पहिल्या मंदिराच्या त्या सर्व मूर्त्या इकडे ठेवलेल्या आहेत. हे ज्या पूर्वजांनी जे काय ठेवले पूर्वजांनी ज्या काय मूर्त्या ठेवल्या होत्या त्या मूर्त्या इथे आहेत. बघू शकता जुन्या या जुन्या काळ्या पाषाणामध्ये घडवलेल्या मूर्त्या होत्या या पण. पाठच्या साईडला पण थोड्याफार तुम्हाला दिसतील मूर्त्या आहे बघा. हे पाठच्या साईडला पण इथे थोड्याफार मूर्त्या आहेत. हे बघा समोर तुम्हाला दिसते भराडी देवीची मूर्ती आहे, छान सुंदर अशी. आणि त्याच्या बाजूला या साईडला पण काही मूर्ती आहेत. हे बघा इथे पण काही प्रमाणात जुनं जे मंदिर होतं त्या जुन्या मंदिराची नंदीची मूर्ती असावी. इथे शंकराची छोटी शंकराची बघा जुनी अशी पिंड आहे. इथे गणपतीची जुनी मूर्ती आहे बघा. जुन्या काळातल्या ज्या जु जुनं जे मंदिर होतं पहिलं पूर्वीचं त्याच्या या मूर्त्या असाव्यात. आणि इकडे नवीन अशी श्री विठ्ठलाईची मूर्ती दिसते.
छान सुंदर असं एकदम निसर्गाच्या सानिध्यात हे मंदिर आहे. पावसामध्ये इकडचं वातावरण एकदम प्रसन्न, मंत्रमुग्ध करून जातं. आजूबाजूचं तुम्ही वातावरण बघू शकताय, काय छान सुंदर असं इकडचं हे वातावरण आहे. हिरवंगार असं एकदम वनराईंच्या मध्ये असलेलं हे मंदिर आहे. आजूबाजूला जंगलच आहे पूर्ण हे. ही आमची गावची पालखी आहे बघा, इथे मंदिरात ठेवलेली असते बघा. पूर्ण जी पालखी आहे ती पूर्ण लाकडापासून बनवलेली आहे. त्या लाकडावर तुम्ही बघू शकताय सुंदर असे कोरीव काम केलेलं आहे बघा, जुन्या पद्धतीचं कोरीव काम आहे. हे मंदिराच्या राईट साईडला छोटं छोटं खाली चंडिका मंदिर आहे. त्याच्या आतमध्ये तुम्हाला कुठल्या मूर्त्या त्या दाखवतो मी. त्याच्यामध्ये तुम्हाला छोटंसं पिंडीसारखं इकडे दिसतं. त्याच्यानंतर इथे बघा या साईडला तीन मूर्त्या आहेत, त्याच्यामधल्या ह्या दोन मूर्त्या आहेत त्या जुन्या मंदिराच्या मूर्त्या आहेत. आणि इकडे ही नवीन मूर्ती दिसत ती आहे चंडिका देवीची मूर्ती आहे बघा. छान सुंदर अशी काळ्या पाषाणामध्ये घडवलेली मूर्ती आहे. आणि जेव्हा आपण मंदिरात प्रवेश करतो तर मंदिरात प्रवेश केल्यानंतर इकडे बघा चप्पल स्टँड आहे चप्पल ठेवायला. त्याच्यानंतर तिकडे पियायचं पाण्याची पण सोय केलेली आहे. सुंदर छोटीशी अशी गार्डन केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतो असा हा बघा दीपस्तंभ आहे, सुंदर असा चिऱ्यापासून बनवलेला आहे.
नाही सर, एक मिनिट.
कोकम कोकम पण प्याला.
नाही नाही, कोकम नाही, शपथ नाही पिलो मी. तू दोन बाटल्या जिरा घेतल्यास.
बोलू दे, मजा करते ना, बोल तू, बोल, तुला काय बोलायचं आहे म्हणाले तुझी बस.
अहो, दोन बाटल्या याने जिरा घेतल्या. मग हे ह्यो पण बहात्तरचा, मी पण एकोणीसशे बहात्तरचा आहे.
हां,
ह्याला का ह्याला का तुम्ही?
अरे हा कोकणातला आहे ना, समजलं. तर मित्रांनो आपलं गावचं जे मंदिर आहे ते मंदिर बघून आपण घरी आलो आहे. आणि घरी आलो तर मस्त आहे की आता कडक आपण चाय बनवलेली आहे. मित्रांनो आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या मित्रांनो.